येवला शहराचे संस्थापक राजे रघुजी बाबा यात्रा उत्सव सुरू झाला असून यावेळी रघुजी बाबांच्या मुखवट्याची सकाळी विधिवत पूजा केल्यानंतर शहरातील मुख्य रस्त्यावरून पालखी व कावडधारकांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या रघुजी बाबा यात्रा उत्सवात विविध धार्मिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते.
आज मंगळवार 29/4/2025 येवला शहर संस्थापक राजे रघुजी बाबा यांची यात्रा आहे. यात्रा सकाळी 9 वाजता कावडीची मिरवणूक, संध्याकाळी आपल्या गावातील एक संगीताचा कार्यक्रम ठेवला आहे रात्री 8 वाजता. दुसऱ्या दिवशी बुधवारी सत्यनारायणाची पूजा आणि गुरुवारी पुन्हा बाबांची संध्याकाळी छबिन्याची मिरवणूक अशी यात्रा भरते.
येवला शहर संस्थापक राजे रघुजी बाबा यांची आज या ठिकाणी येवला शहर वसून 400 वर्ष पूर्ण झालेली आहे व कोणत्याही एखाद्या शहर संस्थापकाची यात्रा भरवणं हे आगळं वेगळं फक्त हे भारतातच असू शकतं व भारतामध्येही फक्त महाराष्ट्रामध्ये येवल्यामध्येच ज्या संस्थापकाची यात्रा भरली ती राजे रघुजी बाबा यांची 400 वर्षापूर्वी त्यांनी विविध जाती धर्माचे 18 पगड जाती धर्माचे लोक या ठिकाणी आणून त्यांना व्यवसायाला लावून या येवले शहराची स्थापना केली व ही मुहूर्तमेढ अखंडपणे सुरू ठेवत असताना शिंदे परिवार आजही त्या वंशाचे पालन करत आहे व त्याप्रमाणे दरवर्षी यात्रा या ठिकाणी भरवत असतो. यावर्षी साधारणपणे सकाळी 9 वाजता गंगा दर्जा येथून कावडी मिरवणुकीनं या यात्रेस प्रारंभ होणार आहे. त्यानंतर त्या कावडी ज्या असतात त्या रात्री कोपरगाववरून येवल्यातील युवक असतील, 18 पगड जाती धर्माचे लोक असतील, त्यामध्ये प्रामुख्याने प्रथम मान जो आहे तो कानडी समाजाचा व शेवटचा मान आहे तो मातंग समाजाचा. याप्रमाणे ती यात्रा दरवर्षी कावडी यात्रा निघत असते. त्यानंतर संध्याकाळी कार्यक्रम जो आहे तो कराओके येवला ग्रुप यांच्या वतीने संगीताचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. दुसऱ्या दिवशी विधिवत असे बाबांची पूजा होऊन त्या ठिकाणी सत्यनारायणाचं महापूजन केलं जाणार आहे व तिसऱ्या दिवशी संध्याकाळी 7:30 वाजता छबिना मिरवणुकीनं येवला इथे या यात्रेची सांगता होत असते. अशा प्रकारे या ठिकाणी येवल्याचे महत्त्व बाबांच्या स्वरूपात सुरू राहणार आहे व अखंडपणे इथून पुढे सुरू राहणार आहे.
25 वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic, दातांचा दवाखाना, जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच SBK urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.